पण जाळल्याने मातीचा पोत खराब होतो आणि सुपीकता घटते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आमच्या सेंद्रिय गटातील शेतकरी शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, हळद पीक आता काढणी अवस्थेत असून बहुतेक शेतकरी हळदीचा पालापाचोळा जाळतात, परंतु पालापाचोळा जाळल्याने सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी होते आणि यामुळे मातीच्या सुपीकतेवर नकारात्मक असा परिणाम होतो. पालापाचोळा म्हणजेच जैविक पदार्थ असतो, जो जमिनीत कुजल्याने सेंद्रिय कर्ब वाढतो, पण जाळल्याने तो थेट जळून कार्बन डायऑक्साईड आणि इतर वायूमध्ये रूपांतरित होतो. त्यामुळे जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी होते. सेंद्रिय कर्ब मातीचा पोत सुधारतो, पण जाळल्याने मातीचा पोत खराब होतो आणि सुपीकता घटते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आमच्या सेंद्रिय गटातील शेतकरी यांनी आज हळदीचा पालापाचोळा कापून तो अशा प्रकारे एका ठिकाणी जमा केलेला आहे. आता यामध्ये डिकम्पोजरचा वापर करून ते बायोडायनामिक कंपोस्ट या प्रकारे शेणखत तयार करणार आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आपण सुद्धा आपल्या शेतामधील पालापाचोळा न जाळता सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी न होऊ देण्यासाठी व आपल्या जमिनीची पोत सुधारण्यासाठी या प्रकारे आपण आपल्या हळद पिकातील पालापाचोळ्याचं व्यवस्थापन करावे. व या प्रकारे यांनी डिकम्पोजर वापर करून असे कंपोस्ट खताचा डेपो लावलेला आहे. या प्रकारे आपण सुद्धा कंपोस्ट डेपो लावावेत व सेंद्रिय खत तयार करावे. धन्यवाद.